जेव्हा जेव्हा एखाद्या प्रदेशामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण होते आणि तेव्हा तेव्हा आपल्याला एक शब्द कायम ऐकायला मिळत असतो, तो म्हणजे ढगफुटी. ढगफुटी तो घटक आहे हवामानशास्त्राचा ज्यामुळे वाळवंटामध्ये सुद्धा ओला दुष्काळ येण्याची ही क्षमता असते, बरोबर. मग त्या ढगफुटीचा नेमका संदर्भ काय आहे, ढगफुटीला शास्त्रीय भाषेमध्ये कसं डिफाईन केलं जातं आणि त्याच बरोबरीनं ढगफुटी होण्यामागं कारणीभूत ठरणारे हवामानशास्त्रीय घटक कोणते असतात, तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अबुज पाटील आणि स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, ढगफुटी या शब्दाचा साधा आणि सरळ अर्थ जर घेतला तर ढग फुटणे आणि प्रचंड प्रमाणामध्ये पाणी होणे, प्रचंड प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी होणे, त्यालाच आपण या ठिकाणी ढगफुटी म्हणत असतो. मग ढगफुटी होण्यासाठी कारणीभूत ठरणारे जे घटक आहेत ते आपल्याला पाहता येतील. सुरुवातीला जर बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी हे चित्र सुद्धा पाहायला मिळेल की हा मोठा एक ढग तयार झालेला आहे आणि त्या ढगाच्या काही भागामध्ये या ठिकाणी काय होत आहे तर प्रचंड प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी होते आहे, बाकीच्या भागामध्ये कमी आणि एका कमी क्षेत्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी होते आहे. आणि शास्त्रीय भाषेमध्ये यालाच आपण जर व्याख्यामध्ये बंदिस्त करायचं म्हटलं तर एका कमी क्षेत्रामध्ये जास्त प्रमाणामध्ये झालेला पाऊस त्यालाच आपण ढगफुटी म्हणत असतो. आणि मग याला शास्त्रीय भाषेमध्ये कसं डिफाईन केलं गेलेलं आहे किंवा हवामान शास्त्रज्ञांनी कशाला ढगफुटी म्हटलेलं आहे, तर लक्षात घ्या, या ठिकाणी जर बघितलं तर हवामान शास्त्रज्ञांच्या मते एखाद्या कमी क्षेत्राच्या प्रदेशामध्ये जर एक तासभरामध्ये 100 मिलीमीटर पेक्षा जास्त प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो आहोत, तर लक्षात ठेवायचं ढगफुटी असं आपण म्हणतो आहोत. मग इथं लक्षात ठेवा, या ठिकाणी सुद्धा तुम्हाला लक्षात येऊन जाईल हा ढग आहे आणि एवढ्याच क्षेत्रामध्ये काय होते आहे तर पर्जन्यवृष्टी होते आहे. इथं साधारणतः आणि सरळ भाषेमध्ये काय तर अतिशय कमी वेळेत एका विशिष्ट आणि लहान भौगोलिक क्षेत्रावर प्रचंड पाऊस पडणे यालाच ढगफुटी असं म्हटलं गेलेलं आहे. आणि हवामान शास्त्रज्ञांच्या मध्ये एक तासामध्ये 100 मिलीमीटर पर्यंत पर्जन्यवृष्टी होण्याच्या प्रक्रियेलाच या ठिकाणी ढगफुटी म्हटलेलं आहे. मग याच्या मागे कारणीभूत असणारे घटक कोणते आहेत, ठीक आहे, तर लक्षात घ्यावा, इथं जर बघितलं तर आपल्याला माहिती आहे की पाऊस पडतो. आता पाऊस पडण्याची प्रक्रिया काय असते तर जे बाष्पयुक्त वारे असतात ते वर जातात, समुद्र सपाटीपासून वर जातात आणि जसं जसं आपण समुद्र सपाटीपासून वर जाऊ तसं तसं आपल्याला माहिती आहे की तापमानामध्ये घट होत असते आणि तापमानामध्ये घट झाल्यामुळं ते जे काही हवा जी आहे ती बाष्पयुक्त हवा जशी समुद्र सपाटीपासून वर जाते, तापमानामध्ये घट झाल्यामुळं तिचा संपर्क हा थंड हवेसोबत होतो आणि थंड हवेसोबत बाष्पयुक्त हवेचा जेव्हा संपर्क येईल तेव्हा त्यामध्ये असणारं बाष्पाचे रूपांतर हे जलकणामध्ये होईल आणि जलकणामध्ये झाल्यामुळे काय होतं तर मोठ्या प्रमाणामध्ये ही पर्जन्यवृष्टी होत असते. ही झाली साधारणतः पावसाची प्रक्रिया. ठीक आहे, जिथं जलकणांमध्ये रूपांतर होतं ते या ठिकाणी वरच्या भागामध्ये होतं. ठीक आहे, मग त्याला सांद्रीभवनाची प्रक्रिया या ठिकाणी म्हटलं जातं. मग आता ढगफुटी होत असताना बघा पर्जन्याचे प्रमाण प्रकार कोणते कोणते असतात, एक आपल्याला दोन प्रकार प्रामुख्याने पाहायला मिळतील. एक आहे तो म्हणजे कोणता, तर प्रतिरोध प्रकारचा पर्जन्य. आता प्रतिरोध म्हणजे काय? तर वाऱ्याच्या मार्गामध्ये एखादा ऑब्जेक्ट येणं, त्यामध्ये मग एखादी जंगलाचा प्रदेश येईल किंवा एखादा पर्वत येईल. हा ऑब्जेक्ट जर त्यांच्या मार्गामध्ये आला तर वारे काय करतील? तर लक्षात ठेवा, वारे हे या पद्धतीनं, आता बघा इकडून समुद्राकडून वारे येत आहेत आणि ही वाऱ्याची दिशा आहे, मार्गामध्ये पर्वतीय प्रदेश आला आणि त्यामुळे हे वारे वर गेले. जसेही वर गेले, समुद्र सपाटीपासून वर जाताना या ठिकाणी थंड हवेचा स्पर्श त्यांना झाला, पर्जन्यवृष्टी या ठिकाणी होते, त्याला आपण म्हणतो प्रतिरोध प्रकारची पर्जन्यवृष्टी. पण अशाच परिस्थितीमध्ये जेव्हा वाऱ्याचा वेग हा जास्त आहे, ठीक आहे, हे वारे वर गेले आणि इथं काय झालं तर त्या ठिकाणी त्या हवेमध्ये असणारं, त्या वाऱ्यामध्ये असणारं जलकणांचं रूप, जे काही बाष्पाचं रूपांतर जलकणांमध्ये झालं. आता वर जात असताना पुन्हा अजून वेग वाढला, ठीक आहे, हे जलकण खाली यायला लागले होते, पण हा वेग वाढल्यामुळं ते जलकण हे हवेच्या प्रेशरनं तसेच वर राहू लागले, ठीक आहे, आणि वर राहिल्यामुळं या ठिकाणी हा जो काही ढग आहे तो ढग या ठिकाणी त्याची व्याप्ती वाढते, ठीक आहे, व्याप्ती वाढते आणि काळा स्वरूपाचा या ठिकाणी ढग तयार होतो, ज्याला न्यूमोक्युम्बलस असं या ठिकाणी म्हटलं जातं, बरोबर. न्यूमोक्युम्बलस अशा प्रकारचा या ठिकाणी काळ्या स्वरूपाचा काळाझर ढग या ठिकाणी काय होतो, तयार होतो, ज्यामध्ये पाण्याचं प्रमाण डायरेक्टली जास्त असतं. का जास्त झालेलं आहे? तर खाली येऊ लागलेले जलकण हे वाऱ्याच्या खालच्या प्रेशरमुळे पुन्हा वर गेले आणि मग जेव्हा या ठिकाणी काय होईल तर वाऱ्याचं प्रेशर जेव्हा कमी होईल किंवा ढगाचा आकार आणि ढगामध्ये असणाऱ्या पाण्याचं ओझं हे वाऱ्याच्या प्रेशरपेक्षा जास्त होईल, तेव्हा अचानकपणे एवढ्या कमी क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी होते आणि ती पर्जन्यवृष्टी 100 मिलीमीटर पेक्षा जास्त झाली तर त्याला आपण या ठिकाणी म्हणतो तर ढगफुटी. आणि ढगफुटी होत असताना प्रामुख्यानं जर तुम्ही बघितलं तर ती आपल्याला पर्वतीय प्रदेशामध्ये होताना आपल्याला जाणवते, ठीक आहे. आणि मग काही वेळेस आता जसं की मराठवाड्यामध्ये ढगफुटी होते आहे, मग त्याला कारणीभूत ठरणारा घटक कोणता आहे? जसं आपण मी म्हटलं की तुम्हाला या पर्वतीय प्रदेशामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये ढगफुटी होत असते, याला हा कारण या ठिकाणी सफिशियंट आहे की मार्गामध्ये अडथळाला, वाऱ्याचा वेग वाढला आणि इथं न्यूमोक्युम्युलस नावाचा ढग तयार झाला आणि त्यामुळं जर वजन वाढलं तर या ठिकाणी पर्जन्यवृष्टी झाली. मग मराठवाड्यासारख्या सपाट प्रदेशामध्ये जेव्हा ढगफुटी होते तेव्हा त्याला कारणीभूत ठरणारा घटक कोणता असतो? तर त्यावेळी दुसऱ्या प्रकारचे पर्जन्याचा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजे लक्षात ठेवायचं अभिसरण प्रकारचं पर्जन्य, ठीक आहे, अभिसरण, ठीक आहे. आता अभिसरण प्रकारचं पर्जन्य म्हणजे काय तर ते आपण सुरुवातीला समजून घेऊया. साधारणतः अभिसरण प्रकारचं पर्जन्य जर बघितलं तर अचानक एखाद्या प्रदेशामध्ये तापमान वाढलं, जमीन तापते आणि जमीन तापल्यामुळं या ठिकाणी काय होतं तर लक्षात ठेवा, या जमिनीलगत असणारी जी काही हवा आहे ती गरम होते, ती विरळ होते आणि हलकी होऊन वर जाऊ लागते, ठीक आहे, कशी जाते, वर जाऊ लागते. आता हिच्यामध्ये सुद्धा आजूबाजूच्या प्रदेशामधलं बाष्प तिनं शोषून घेतलेलं असतं. ठीक आहे, आणि ही बाष्पयुक्त हलक्या स्वरूपाची हवा वर जाते. आता वर गेल्याच्या नंतर आपल्याला पुन्हा एकदा माहिती आहे की जसं जसं आपण समुद्र सपाटीपासून वर जाऊ तसं तसं तापमानामध्ये घट होते आणि एका विशिष्ट उंचीवरती गेल्यानंतर ही हवा या ठिकाणी काय होते तर या हवेतील बाष्पाचं जलकणांमध्ये रूपांतर होतं आणि तेच जलकण या ठिकाणी काय होतात तर पाण्याच्या स्वरूपामध्ये, पावसाच्या स्वरूपामध्ये जमिनीकडे येत असतात. बरोबर. ही झाली साधारण अभिसरण प्रकारच्या पर्जन्याची प्रकार. ठीक आहे. आता इथं जर बघितलं तर आता अशा भागामध्ये सपाट प्रदेशामध्ये प्रामुख्यानं हा जो आहे सपाट प्रदेशामध्ये घडणारी पर्जन्याची प्रक्रिया आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा या ठिकाणी हे वारे वर गेले, जलकणांमध्ये रूपांतर झालं आणि जलकणामध्ये या ठिकाणी यामधल्या बाष्पाचं रूपांतर झाल्याच्या नंतर पुन्हा या ठिकाणचं तापमान हे जास्त वाढतं. तापमान वाढलं, आजूबाजूच्या प्रदेशातून सुद्धा वारे इथं येतात या ठिकाणी. कारण काय होणार आहे तर जसं तापमान वाढेल तसं तसं या ठिकाणी काय होतं तर हवेचा दाब हा कमी होऊन जातो आणि वाऱ्याच्या वहनाची दिशा कशी असते तर जास्त दाबाच्या प्रदेशाकडून कमी दाबाच्या प्रदेशाकडे हे वारे वाहत असतात आणि मग इथं तापमान वाढल्यामुळे हवेचा दाब या ठिकाणी कमी झाला आणि कमी झाल्यामुळे इतर प्रदेशामधून सुद्धा वारे आले आणि हे वारे असे येऊन या ठिकाणी इकडून आले आणि अशाच्या सोबत वर जाऊ लागले. वाऱ्याचा वेग वाढतो, वाऱ्याचं प्रमाणही वाढतं. अशा परिस्थितीमध्ये इकडून येणारे जे काही जलकण आहे तर पाऊस आहे तो वरच थांबवला जातो आणि एका मोठ्या ढगाच्या स्वरूपामध्ये निमोकुम्युलस प्रकारचा ढग इथं सुद्धा या ठिकाणी तयार होतो. आणि मग जेव्हा या ठिकाणी वाऱ्याचं प्रेशर, वाऱ्याचा वेग कमी होईल किंवा या ठिकाणी हे जे काही खालून जाणारं वारं त्याच्यापेक्षा या ढगामधील पाण्याचं वजन वाढू लागतं, तेव्हा काय होतं तर या ठिकाणी इथं अचानक प्रमाणामध्ये याच कमी क्षेत्रामध्ये प्रचंड पाऊस पडतो, ज्याचं प्रमाण हे 100 मिलीमीटर पेक्षा जास्त असतं. बरोबर, 100 मिलीमीटर पेक्षा किती असतं, जास्त असतं. त्याच घटकाला, त्याच प्रकारच्या प्रक्रियेला आपण काय म्हणतो तर ढगफुटी असं आपण म्हणत असतो. आणि ही ढगफुटी आज घडीला मराठवाड्यामध्ये जी काही प्रकारची ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे ती या घटकामुळे तयार झालेली आपल्याला पाहायला मिळते. तापमान प्रचंड प्रमाणामध्ये वाढलं, आजूबाजूच्या प्रदेशाकडून विशेष करून बंगालच्या उपसागराकडून वारे हे बाष्पयुक्त वारे त्या प्रदेशाकडे आले आणि तिथून ती जी काही राशी होती इकडून येणाऱ्या जी चक्रीय वारे येत होते त्यांची जी काही उंची होती ती जास्त होती आणि त्यामुळं त्यांना पुढे सरकायला हे चक्राकार गतीने आजूबाजूच्या प्रदेशाकडून येणारे जे वारे असतात ते चक्राकार गतीने येतात. ठीक आहे, आणि त्या वाऱ्यांची उंची जास्त असल्या कारणानं त्यांना पुढे सरकायला थोडा वेळ लागतोय आणि म्हणून या भागामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये खूप जास्त दिवस या ठिकाणी काय होणार आहे, पाऊस होणार आहे. अशी ही आणि या ढगफुटीच्या कारणामुळं या भागामध्ये असणाऱ्या सीना असेल, त्याच्यानंतर सीना ही सोलापूरच्या भागामध्ये वाहणारी नदी, मराठवाड्यातली सिंदपणा असेल, गोदावरी असेल, मांजरा असेल, बिंदुसरा असेल, या सगळ्या नद्यांना प्रचंड प्रमाणामध्ये पूर आलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. आणि त्या पुराला या प्रकारची म्हणजे अभिसरण पर्जन्याच्या माध्यमातून तयार होणारी जी जी काही ढगफुटी आहे ती या ठिकाणी कारणीभूत ठरताना आपल्याला पाहायला मिळते आहे.
आणि अशा प्रकारे या ठिकाणी ही ढगफुटी होते आहे. त्याचं चित्र जर पाहिलं तर बघा, हे चक्राकार गतीने वारे वर जात आहेत आणि इथं पर्जन्यवृष्टी होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. हा इथं ढग तयार झाला आहे या भागामध्ये, ठीक आहे. आणि हा ढग जेव्हा या वाऱ्याच्या वेगापेक्षा जास्त प्रमाणामध्ये जड होतो तेव्हा प्रचंड प्रमाणामध्ये एकाच ठिकाणी कमी जागेमध्ये पर्जन्यवृष्टी होते, ती म्हणजे ढगफुटी होणे, ठीक आहे. आणि अशा प्रकारची ढगफुटीची संकल्पना तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजली असेल तर चॅनलवरती लाईक करायला विसरायचं नाहीये, ही माहिती जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करायला विसरायचं नाहीये आणि नवीन जर असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाहीये. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या या प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल होऊन जातील. धन्यवाद. Thank you so much.